ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता मधुभाऊंना जे काही अर्धमुर्ध सत्य समजलंय त्या अर्ध्या मुर्ध्या सत्याच्या वरती आता इकडे मधुभाऊ खूप मोठा खुलासा करणार आहेत. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता प्रियावरती संशय आल्यावरती जेलमध्ये जात मधुभाऊंनी तिच्याच तोंडून सत्य वदवून घेतलंय आणि त्याच चिडलेल्या साक्षीने रागारागामध्ये सगळं सत्य समोर आणलेलं आहे. आणि त्या मधुभाऊंनी परफेक्ट डाव रचत अर्जुनच्या समोर ते सत्य आणताच नक्की काय आणि अर्जुनला आता सायलीच्या आईबाबांचं सत्य शोधण्यासाठी मधुभाऊंनी कसं कन्व्हिन्स केलंय, प्रिया तन्वी नाही हे सुद्धा सांगितलंय, तिच्याच तोंडून वदवून घेतलंय आणि रविराजांच्या समोर सत्य आणलंय. नक्की मधुभाऊंनी काय केलंय पाहू. आता मधुभाऊ आश्रमात आलेले आहेत. कुसुम आणि मधुभाऊ दोघंही जण बोलत असताना आता इकडे मधुभाऊ सांगतात, सकाळी सगळेजण ज्या वेळेला येऊन गेले त्यावेळेला सगळ्यांच्या तोंडामध्ये एकच गोष्ट होती आणि ती म्हणजे तन्वी इकडे राहिली आणि तन्वीच्या गोष्टी. पण या सगळ्यातून मला डाऊट यायला लागलेला आहे की आपली ही प्रिया आहे ही तन्वी नाही आहे. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्हाला आत्ता डाऊट येतोय पण मला याच्या आधीपासून डाऊट येत होता. यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, कुसुम आपल्याला एक काम करायला लागणार आहे, आपल्याला या खोटारड्या प्रियाचं सगळं सत्य समोर आणावं लागणार आहे. म्हणजे मुळातच ती किती खोटारडी आहे, तिने रविराजांना सुद्धा फसवलंय असं मला वाटतंय. पण आत्ता जर का आपण सांगायला गेलो ना तर कुणीही आपल्यावरती विश्वास ठेवणार नाहीये. त्यासाठी मला आता जावई बापूंना विश्वासात घेतलं पाहिजे. काहीतरी गडबड आहे, पण तू मला सांग की तुला का वाटलं की ती तन्वी नाहीये म्हणून? यावरती मग आता कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ अहो प्रतिमा आत्या आणि रविराज हे किती समंजस आहेत आणि हे दोघं जण कितके समंजस आहेत तितकीच तीन प्रिया हलकट आहे आणि मला याच्यावरून वाटतंय. यावरती मधुभाऊ म्हणतात, तेवढंच नाही आहे, मला अजून पण खूप मोठं सत्य समजलंय. कारण ना मी आता ते दोघं जण आले होते तेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं ना, त्यावरती ते दोघं जण सांगत होते की या या तारखेला आपली तन्वी गेली. आणि खरं सांगू का तर ना आता एक काम करायचं आहे, तू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोट्या तन्वीचा फोटो जर का मला दिलास ना तर या प्रियाचं कारस्थान आपण आता फोडू शकतो. असं म्हटल्यावर ती कुसुम म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी सुभेदारांच्या घरात जाऊन नक्कीच हे सगळं करू शकते. असं आता कुसुम विचार करायला लागते. बरं तोपर्यंत मग आता मधुभाऊ विचार करतात की काही झालं तरी या सगळ्या मॅटरमध्ये सगळ्यात तू सुभेदारांच्या घरात जाऊन तिचा फोटो आण. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आता इकडे कुसुम, ठीक आहे मी करते काहीतरी मधुभाऊ, पण तुम्हाला असं वाटण्यामागे खूप मोठं कारण आहे आणि ते मला समजते. काही झालं तरीसुद्धा आपण न सत्य शोधून काढायचंच आहे. असं म्हणत दोघंजणं मिशनवर निघ.
इकडे मधुभाऊ प्रियाला भेटायला येतात. प्रियाला भेटायला आल्यावरती मधुभाऊंना प्रिया सांगायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही मला तुम्हीच मला या सगळ्यामधून वाचवू शकताय. तुम्ही मला या सगळ्यामधून वाचवा. मी तुमच्याकडे मदतीची अपेक्षा करते आहे. म्हणजे मी तुम्हाला अडकवलं, मला मान्य आहे, मी तुम्हाला अडकवून खूप मोठी चूक केलेली आहे, पण मला माझ्या चुकीचा पश्चाताप झालेला आहे आणि त्याच कारणासाठी मी तुमची माफी मागते. पण मधुभाऊ, मला या सगळ्यामधून तुम्ही सोडवा. यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी तुला मदतच करायला आलोय, पण मला आत्तापर्यंत ज्या काही गोष्टींचं सत्य आहे ते कळलं तर आणि तरच मी तुझी मदत करू शकेन. असं म्हटल्यावरती ती म्हणते, तुम्ही सांगा फक्त की मी तुम्हाला काय मदत करू, मी तुम्हाला ती मदत करायला तयार आहे. मधुभाऊ म्हणतात, तू आत्तापर्यंत ज्या गोष्टी बोललीस ना त्या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या ह्या सगळ्या मला ऐकायच्या आहेत. मुळातच तू रविराजांच्या घरामध्ये घुसलीसच कशी? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, मधुभाऊ अहो घुसलीच कशी म्हणजे जे काही तुमचे आता म्हणजे तुमच्याकडे जे गाठोडं होतं तेच गाठोडं तर आता समोर आलं ना, आणि त्या गाठोड्यावरनं सिद्ध झालेलं आहे की मी तुमची मुलगी आहे म्हणून, म्हणजे मी रविराजांची मुलगी आहे. यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, पण तुला ते गाठोडं मिळालं तरी कुठे? प्रिया थोडीशी तत पप करायला लागते आणि प्रिया आता म्हणायला लागते, मधुभाऊ कुठे म्हणजे काय, तुम्ही ठेवलेल्या ह्याच्यामध्येच. यावरती मधुभाऊ म्हणायला लागतात, पण हे गाठोडं तुझं आहे हे तुला कसं कळलं? म्हणजे मुळातच मी कुणालाच असं कधी सांगून ठेवलेलं नाहीये की हे गाठोडं अमक्याचं, हे गाठोडं तमक्याचं. यावरती प्रिया म्हणते, त्यातला ना त्यात माझं नाव होतं. मधुभाऊंना ही सगळी आता माहिती खूप संशयास्पद वाटते. मधुभाऊ तिला आता तिच्याकडून जी माहिती काढता येईल ती माहिती काढतात आणि त्यावरती प्रिया आता मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ तुम्ही जसं म्हणाल तसं मी वागायला तयार आहे, मी तुमचे पाय धरते, पण मला या सगळ्यातून बाहेर काढा. माझ्या मला या सगळ्यामधून बाहेर काढून मला आता माफ मला तुम्ही जर का केस मागे घेतलीत तर नक्कीच मला या सगळ्यामध्ये आता हे होणार नाही, म्हणजे मला माफी होईल. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, पण मी विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरं दिलीस तर तुला नक्कीच मी माफीचा साक्ष किंवा मी केस मागे घेईन. प्रिया विचार करायला लागते, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये मधुभाऊंना सत्य सांगेन. मधुभाऊ म्हणतात, मी उद्या येतो, उद्या मला सगळं सत्य. मग मधुभाऊ अर्जुनला बोलवतात. अर्जुनच्या हातामध्ये तो लिफाफा देतात आणि ते म्हणतात, खरं सांगू का तर आपल्या आश्रमातले म्हणजे आपल्या आश्रमामध्ये जे काही आता डॉक्युमेंट्स आहेत मुळातच ते डॉक्युमेंट्स कधीच आणि कुणालाच या सगळ्यामध्ये दिले जात नाहीत. मग जर का हे डॉक्युमेंट्स कधीच कुणाला दिले जात नाहीत तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही सांगा, ही प्रिया बरोबर मी नसताना तिचं गाठोडं घेऊन गेली कशी? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, मला यातलं काहीच माहीत नाहीये, कारण ती घरी आली आणि डी एन ए टेस्ट केल्या. यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, नाही नाही, हे खोटारडेपणाचं लक्षण आहे. मी तुम्हाला जे सांगतोय ते ऐका जावई बापू, उद्या तिला मी बरोबर ट्रॅपमध्ये अडकवलंय, तुम्ही तिला जाऊन एकदा भेटा आणि मधुभाऊ तुझी सुटका करू शकतात असं जर का तुम्ही तिला सांगितलं तर नक्कीच या मॅटरमध्ये आपल्याला मदत होईल. आणि त्यानंतर मग आता लगेचच मधुभाऊ सांगायला लागतात, मुळातच आता मला आठवत नाही आहे पण मी सगळे कागदपत्र शोधून काढलेले आहेत. या कागदपत्राच्या मध्ये आता काही गोष्टींचे खुलासे केलेले आहेत, तर त्या खुलास्यावरती प्रिया या क्रायटेरियामध्ये बसतच नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर तिचं वय बघता, ती ज्या ठिकाणी सापडली बघता आणि हे सगळं मला नाही वाटत की ती तुमची तन्वी असू शकते. मुळातच या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी अशा आहेत ना, त्यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात ठीक आहे मी काय करतो. अर्जुन म्हणतो ठीक आहे तुमची गोष्ट नक्कीच खरी असू शकेल. तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे एक गोष्ट अशी काहीतरी खूण तुम्ही सांगू शकता का की ज्याच्यामध्ये आता इकडे म्हणजे प्रियाच्या ह्याच्यावरती आहे. त्यावरती मधुभाऊ म्हणतात मुळातच प्रियाच्या अंगावरती कोणतीही खूण नाही आहे. तर अर्जुन सांगायला लागतो मधुभाऊ अहो तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे हे मला समजलंय आणि हे तुळशीपत्र तिच्या पायावरती असल्यामुळे तिला रविराज काकांनी आपली मुलगी म्हणून स्वीकारलंय. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात संपलं, इथेच सगळं संपलं. अर्जुन म्हणतो म्हणजे काय? यावरती मधुभाऊ म्हणतात मला संशय खरा ठरला. यावरती अर्जुन म्हणतो मला नाही कळलं मधुभाऊ काय बोलताय तुम्ही, कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात जावई बापू खूप मोठी गोष्ट घडलेली आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे तुमची प्रिया ही तन्वी नाही आहे तर सायली ही तन्वी आहे, सायलीच्या पायावर जन्मखूण आहे. अर्जुन म्हणतो मुळातच ज्या वेळेला मी आणि चैतन्य आम्ही दोघांनी मिळून आता ज्या वेळेला ठरवलं होतं की या सगळ्यामध्ये आता तिची जन्मखूण खरी आहे की खोटी आहे हे शोधायचं, तेव्हा एकदा एकदा आमच्याकडे अशी गोष्ट आली होती, एकदा आम्हाला अशी गोष्ट समजली होती की खरंच खरंच या सगळ्यामध्ये तिच्या पायावरती खूण नाही, पण नंतर नंतर तिच्या पायावरची खूण आता आली होती. मधुभाऊ म्हणतात काहीतरी गडबड आहे. जावई बापू उद्या मी जाताना मी रेकॉर्डर घेऊन जाणार आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी ते रेकॉर्डर घेऊन तिकडे जाणार आणि त्यानंतर ती जे काही बोलते ते रेकॉर्ड करणार, पण तोपर्यंत तुम्ही तिला तुम्ही तिला या सगळ्यामध्ये आता विश्वास द्या, विश्वास द्या की काहीही झालं तरीसुद्धा मी जर का केस मागे घेतली तर तर ती सुटू शकते. मग आपल्या स्वतःच्या सुटकेसाठी ती काहीही करेल, ती कुणालाही पायदळी तुडवू शकते. अर्जुन म्हणतो ठीक आहे, पण सायली तन्वी? यावरती आता अर्जुनला रडू कोसळतं. मधुभाऊ म्हणतात हो. अर्जुन म्हणतो प्रत्येक वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला विचार करत होतो की काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सायलीच्या अंगामधले गुण हे प्रतिमा त्यांच्या अंगात आहेत, पण पण जे काही घडलंय त्या गोष्टी म्हणजे काहीच कळत नव्हतं तेव्हा काय खरं काय खोटं, पण आत्ता आत्ता तुम्ही म्हणताय तर मला विश्वास बसतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच मधुभाऊंच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत अर्जुन जेलमध्ये प्रियापर्यंत मेसेज पोचवतो की जर का मधु म्हणजे अर्जुन प्रत्यक्ष येत नाही, त्यांनी त्यांच्या खबरीमार्फत आता इकडे बरोबर सगळ्या खाणाखुणा अर्जुनने केलेल्या असतात आणि अर्जुनने त्यांच्यापर्यंत मेसेज पोचवलेला असतो. आणि अर्जुनच्या या मेसेजमुळे आता प्रियाला समजतं की मधुभाऊंनी जर काही केस मागे घेतली तर आणि तरच आपण या मॅटरमध्ये सुटू शकतो. मग ती विचार करते, जाऊ दे, मी एक काम करते, मी या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंच्या मधुभाऊंनाच हाताशी धरून ही केस मी आता मागे घेते, म्हणजे मुळातच मी खरी तन्वी नाही आहे हे सांगितल्यावरती आणि खरी तन्वी कोण आहे या आशेने मधुभाऊ नक्कीच मला या मागे घेतील आणि त्यानंतर त्यानंतर मी या सगळ्या मॅटरमधून मधुभाऊंना म्हणजे मी इकडून सुटेन आणि त्यानंतर मला इकडे माझं आयुष्य निदान किमान बाकीचं आयुष्य तरी नीट जगता येईल, नको ती प्रॉपर्टी नको ते काही, असा ती विचार करते. मग मधुभाऊ दुसऱ्या दिवशी तोपर्यंत अर्जुनने फोन करून काही गोष्टी रविराजांना सांगितलेल्या असतात की मधुभाऊ जेव्हा गेले होते तेव्हा तन्वीने त्यांना सांगितलेलं आहे की मी तुम्हाला काही गोष्टी सांगेन ज्या गोष्टींच्यामुळे आता खूप मोठे खुलासे होणार आहेत. मधुभाऊंना संशय आहे की प्रिया ही तन्वी नाहीच आहे. मग आता ज्या वेळेला रविराज इकडे प्रतिमाच्या इथे, प्रतिमा म्हणते काय झालं, तुम्ही का इतके उदास आहात? रविराज म्हणतात खरंच गोष्टी कोणत्या थराला चालल्यात मला काही कळत नाहीये प्रतिमा. आता अर्जुनचा फोन आला होता, उद्याच्या दिवसाला काहीतरी मधुभाऊंना तन्वी सांगणार आहे आणि त्यावरून मधुभाऊंना अशी हे आहे की तन्वी ही प्रिया नाहीच आहे, म्हणजे प्रिया ही तन्वी नाहीच आहे. यावरती प्रतिमा म्हणते काय चाललंय आपल्यासोबत? यावरती रविराज म्हणतात खरंच प्रतिमा मला सुद्धा कळत नाहीये की आपल्यासोबत नक्की काय चाललंय, आपण या मॅटरमध्ये दिवसेंदिवस जास्तच अडकत चाललोय असं मला वाटायला लागलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण ना काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. यावरती आता उद्याच्या उद्या मी जाणार आहे ते म्हणजे आता पोलीस स्टेशनला, बघूया मधुभाऊंना काय समजते. मी तिकडेच उभा राहून सगळं ऐकणार आहे. मी अश्विनला पण बोलवले, मी अर्जुनला पण बोलवले. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सांगायला लागते मी सुद्धा येणार. मग मात्र रविराज म्हणतात नको प्रतिमा, तिकडे ज्या काही घडामोडी घडतील ना त्या उगाचच तुला या सगळ्यामध्ये ऐकायला लागू नये असं मला वाटतं. प्रतिमा म्हणते नाही, मला या सगळ्यामध्ये माझं काळीज घट्ट करून यायलाच पाहिजे, तुम्ही मला घेऊन जाणार आहात की नाही? यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर आपण जाऊ. असं म्हटल्यावर ती प्रतिमासुद्धा आता इकडे जेलमध्ये जायला. आता मधुभाऊ जेलमध्ये आलेले असतात. जेलमध्ये मधुभाऊ आल्यावरती मधुभाऊ सांगतात हे बघ, मी हे माफीचं हे घेऊनच आलेलो आहे. बोल, तू मला खरं खरं सांग, मी लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे तुला तुला लगेचच मी या सगळ्या बेलमध्ये बाहेर काढेन. असं म्हटल्यावर ती प्रिया आता सांगायला लागते, मधुभाऊ खरं तर खरं तर मला या सगळ्यामध्ये प्लॅन्ट केलं होतं ते म्हणजे आता इकडे साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांनी. त्यांनी मला सांगितलं की तू तिकडे जा आणि हे सगळं कर. त्यांनी मला धमकी दिली होती. मधुभाऊ म्हणतात ते सगळं सांगायचं नाही, तू तन्वी म्हणून जेव्हा आतमध्ये घुसलीस त्यावेळेला त्यावेळेला आतमध्ये घुसताना तू जे पुरावे नेलेस ते पुरावे कसले होते, ते कुणाचे उचलून नेलीस तू आता या सगळ्यामध्ये हे? असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते आणि त्यावर ती प्रिया सांगायला लागते, मला काहीच माहीत नाही, मला या सगळ्यामध्ये आता साक्षी शिकरे आणि आता महिपत शिकरेने हे सगळं दिलेलं होतं. असं म्हटल्यावर ती साक्षी तिच्या थोबाडीत देते आणि मी सांगते मी सांगते मुळातच ही तुमची तन्वी नाही आहे, तुमच्या तन्वीला फसवून तिने आता इकडे आलेली आहे. मुळातच ही तन्वी नाही तर ही तन्वीची डुप्लिकेट आहे. काही झालं तरी हिच्यावरती विश्वास तुम्ही ठेवू नका. मुळातच मुळातच ज्या गोष्टी घडल्यात त्या मी सांगते. ही तन्वी असती ना तर आता हिला खोटं बोलायची गरजच पडली नसती. आणि त्यामुळे मधुभाऊ ही तिने खोटी खोट्या तुमच्याच आश्रमातल्या एका मुलीचं गाठोडं घेऊन आली होती आणि ते गाठोडं तन्वीचं होतं, ते गाठोडं तन्वीचं होतं म्हणून त्यावरती आता इकडे आम्ही आम्हीच तिला पाठवलं होतं, पण ही तन्वी नाही आहे, हिच्यावरती फ्रॉडची केस टाका, फ्रॉडची केस टाका आणि हिला अडकवा. आता मात्र इकडे चिडलेले मधुभाऊ पेटून उठतात, बोल लवकर, तू कुणाचं गाठोडं घेऊन आली होतीस, बोल लवकर, कुणाचं गाठोडं होतं? आता प्रिया त त प प करायला लागते. मधुभाऊ म्हणतात बोल लवकर. प्रिया विचार करते म्हणजे मला हा अडकवण्याचा ट्रॅप या म्हाताऱ्याने रचला होता. मग प्रिया पेटून, म्हाताऱ्या तुला काय वाटलं मी तुझ्या ह्या बोलण्यात अडकेन? मला नाही माहिती कोण आहे ती, मी आणलं होतं कोणाचं तरी गाठोडं उचलून. तू मला म्हटला होतास की मला मदत करशील आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलं ना, म्हणून तुला सांगितलं तर माझ्या जीवावरती तू उठलेला असशील असं मला वाटलं नव्हतं. मला अडकवण्यासाठी तू इथं आलायस का? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे मधुभाऊंच्या या बोलण्यावरती प्रिया पेटून उठते आणि प्रिया लगेचच मधुभाऊंवरतीच खोटे नाटे आरोप करायला लागते. हे सगळं रविराज आणि प्रतिमा हे दोघंजणं ऐकत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आल्यावरती आता प्रियाच रविराज येऊन खाटकन मुस्काट फोडतात. खरंच कुठच्या जन्मीचं पाप केलं होतं म्हणून या सगळ्यामध्ये तुझ्यासारखी औलाद माझ्या पोटी जन्माला आली असं म्हणत प्रियाला चांगलंच फटकारतात. प्रिया या सगळ्यामध्ये थोबाड बंद करते आणि सत्याचा उलगडा झालेला आहे. फक्त अर्धसत्य समोर आलेलं आहे, अर्धसत्य समोर येणं बाकी आहे. सायलीच खरी तन्वी आहे हे अर्धसत्य कसं समोर येणार, किंवा प्रिया या सगळ्यामध्ये आता सायलीचं गाठोडं घेऊन गेली होती हे सत्य कसं समोर येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.